अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन बातम्या, एकात टेन्शन आणि दुसऱ्यात आनंद. जाणून घ्या संपूर्ण माहिती. 31 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण सरकारी कर्मचारी असल्यास किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करत असल्यास ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल केला आहे, जे आता काही कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या फायद्यापासून वंचित ठेवू शकेल. त्याचवेळी सरकारने नैसर्गिक वाढीसंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. एक नवीन नियम काय आहे? 22 मे 2025 रोजी केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा पेन्शन दुरुस्ती नियम 2025 यांना अधिसूचित केले आहे. या अंतर्गत जर एखादा कर्मचारी कर्मचाऱ्यांनी नंतर PSUमध्ये सामील झाले आणि गैरवर्तनामुळे डिसमिसल किंवा काढून टाकले गेले तर त्याला पेन्शन आणि सेवानिवृत्तीचे फायदे मिळणार नाहीत. ह्या नियमात असेही म्हटले आहे की अशा प्रकरणामध्ये PSUने केलेल्या कारवाईचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाने केला जाईल. पूर्वी काय नियम होता? पूर्वीच्या नियमानुसार कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात काम करत असतानाही त्यांना डिसमिस केल्यावर सेवानिवृत्तीचे फायदे मिळवत असत. हा फायदा थांबवू शकणाऱ्या नियमामध्ये कोणतीही स्पष्ट तरतूद नव्हती. हा नियम केंद्रीय सिव्हिल सर्व्हिस पेन्शन नियम 2021 अंतर्गत लागू आहे, जो 31 डिसेंबर 2003पर्यंत नियुक्त केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यावर प्रभावी आहे. IAS, IPS, IFS, railway प्रासंगिक किंवा दैनंदिन कर्मचारी वगळता जबाबदारी वाढली. ह्या दुरुस्तीनंतर PSUमध्ये सामील केले झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची जबाबदारी आणि पारदर्शकता आणखीन वाढली आहे. आता डिसमिसल किंवा शिस्तबद्ध कारवाईनंतर पेन्शनची हमी दिली जाणार नाही. नैसर्गिक वाढीबद्दल मोठा निर्णय. केंद्र सरकारने ह्या कल्पनेच्या वाढीवर मदत निर्णय घेतला आहे. यापूर्वी 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुढील वाढीचा 1 जुलै किंवा 1 जानेवारी फायदा मिळाला नाही. आता ह्या नवीन निर्णयानंतर अशा कर्मचाऱ्यांना न्यायाचा फायदा देखील मिळेल, ज्यामुळे त्यांची पेन्शनची रक्कम वाढेल. हा निर्णय अशा कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा दिला ज्यांना केवळ एका दिवसामुळे पगाराची भाडेवाढ चुकली आहे. हा बदल का आवश्यक होता? सरकारी सेवेत काम करताना किंवा PSUमध्ये काम करताना शिस्त राखणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. त्याचवेळी कर्मचाऱ्यांना नैसर्गिक वाढीशी संबंधित दिलासा यासारख्या न्याय फायदे देखील मिळावेत. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.